आहे. अजित पवार हे खरं तर प्रशासकीय कामं पाहिली की अगदी तत्पर आपल्याला पाहायला मिळतात आणि फारसे असं सुट्ट्या न मारणारे असे अजित पवार आहेत. कामासाठी अगदी सकाळी सहा वाजल्यापासून ते ऑन ग्राउंड सुद्धा उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. विधिमंडळात सुद्धा जर प्रश्नोत्तराच्या तासांच्या वेळेला किंवा कामकाजाच्या वेळेला मंत्री नसतील तर हेच ते अजित पवार होते की जे त्यावेळेला सत्ताधारी पक्षांना, मुख्यमंत्र्यांना ओरडायचे, अक्षरशः दामटवायचे की असं कसं होतं की मंत्री इथे आम्ही आमदार सगळे प्रश्न उपस्थित करतोय आणि समोर मंत्रीच बसलेले नाहीयेत. पण तेच अजित पवार मात्र अगदी महत्वाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला अनुपस्थित राहतात, दांडी मारतात, गैरहजर राहतात आणि त्यामुळे अजूनही अजित पवार यांची भूमिका नेमकी काय आहे हे समजू शकलेलं नाहीये. तर मला असं वाटतं की आपण याच प्रश्नापासून सुरुवात करूया की कुठे आहेत अजित पवार? म्हणजे एक खरं तर आनंद दिघेंचा एक डायलॉग जो धर्मवीर चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेला होता की कुठे एकनाथ, तशा पद्धतीने आता हा प्रश्न पडलेला आहे की कुठे आहेत अजित पवार?
आनंद दिघेंच्या पात्राचा डायलॉग होता असं आपण म्हणूया.
येस, ऑफकोर्स, म्हणून मी चित्रपट हा उल्लेख केलाय.
आपण ॲक्च्युली हा चित्रपटातला आनंद दिघेंच्या पात्राचा डायलॉग होता असं आपण म्हणूया. पण हा हा प्रश्न तर नक्कीच आहे. आणि नॉर्मली दादा अशा सगळ्या प्रकरणामध्ये शांत राहतात हे आतापर्यंत आपण अनेकदा बघितलेलं आहे. ही काय पहिलीच गोष्ट नाही आहे. बऱ्याचदा आणि त्यांची प्रतिक्रिया सुद्धा फार अशी वेगळ्या पद्धतीने त्यामध्ये येत असते. पण माझी माहिती अशी आहे की ज्या पद्धतीने सध्याच्या परिस्थितीमध्ये अजित पवारांब अजित पवारांचा जो सायलेन्स ह्याच्यामध्ये दिसतोय त्याच्यामागे अनेक कारणं आहेत. खरं बघायला गेलं तर पहिलं कारण असं दिसतंय की कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये धनंजय मुंडेंबद्दल नाराजी आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये तयार होतोय. आत्तापर्यंत धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये कुठल्याही राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्याने, आणि आत्ताच खरं तर त्यांचा पक्ष सर्व्हाइव्ह झाला लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचे रिझल्ट आलेले होते त्याच्यानंतर अजित पवारांचं काय होणार इथपर्यंत सगळ्यांना प्रश्न उपस्थित झालेले होते. त्यानंतर एक्केचाळीस जागा त्यांच्या निवडून आल्यानंतर जो काही युफोरिया त्या पक्षामध्ये असायला पाहिजे होता त्याच्यामुळे पहिला आरोप सरकार स्थापन झाल्यानंतर त्याची बोहनी जी आहे ती धनंजय मुंडेंकडनं झालेली आहे, आरोपांच्या आरोपांची बोहनी. आणि त्याच्यानंतर एकामागून एक त्यांच्यावरती जे आरोप लागत आहेत त्याच्यानंतर ज्या पद्धतीने पक्षातनं त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले लोक आपल्याला बघायला मिळायला पाहिजे होते तसं काही झालेलं आपल्याला दिसत नाही. स्वतः अजित पवारांनी त्याच्यामध्ये भूमिका घेतलेली नाही. पक्षाचे तीन वरिष्ठ नेते अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल या हे सगळे धनंजय मुंडेंच्या बाबतीत शांत आहेत. अजित पवार आणि त्यांचं एक नक्की कुठल्या गोष्टीवरनं बिनसलेलं आहे ही गोष्ट सुद्धा आपण त्याच्यामध्ये बघू शकतो. आणि मला माझी माहिती अशी आहे की कुठेतरी अजित पवारांच्या पहिल्या लिस्टमध्ये त्यांचे जे काही नऊ मंत्री बनणार होते त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंचं नाव होतं की नव्हतं इथपासनं प्रश्न उपस्थित झाला. त्याच्यामुळे धनंजय मुंडे जे मंत्री झालेले आहेत ते व्हिज्युअल्स पण काल खूप व्हायरल झालेले होते. ज्यावेळेस म्हणजे एक व्हिज्युअल्स मी बघत होतो सोशल मीडियावरती की हे कारण आहे का असा त्याच्यामध्ये प्रश्न विचारला जात होता की मंत्री निवडून आल्यानंतर धनंजय मुंडे हे Devendra Fadnavis यांना भेटायला गेले. Devendra Fadnavis यांना भेटल्यानंतर Devendra Fadnavis यांनी त्यांचा सत्कार केला एका पद्धतीने, त्यांना काय ते ती शॉल त्यांच्यावरती असं हे ओढून वगैरे वगैरे. आणि त्याच्यानंतर धनंजय मुंडे त्यांच्या पाया पडतात, ते त्यांना पाठ थोपटतात कुठेतरी अजित पवारांना या बाबतीमधनं याच्यातनं कुठेतरी एक वेगळंच हे निर्माण झालंय का की आपले समर्थक असलेले आपल्या पक्षाचे नेते हे देवेंद्र फडणवीसांकडनं या बाबतीतला अप्रुव्हल घेत आहेत, ह्या गोष्टीवरनं कुठेतरी नक्कीच प्रश्न त्यांच्या मनात असावा आणि हळूहळू त्याच्यातनं ही रिफ्ट जी आहे ही तयार झालेली आपल्याला त्याच्यामध्ये अनुजा बघायला मिळते, असं मला तरी त्याच्यामध्ये दिसतंय अनुजा.
पण तरी सुद्धा म्हणजे ठीक आहे की एखादी रिफ्ट असणं, पण तरी सुद्धा ते शेवटी त्याच पक्षाचे सदस्य आहेत ज्या पक्षाचे तुम्ही अध्यक्ष आहात आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तुमचं पद त्या पक्षामध्ये आहे.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये एखाद्या प्रकरणामध्ये आणि अतिशय गंभीर स्वरूपाच्या प्रकरणामध्ये हे असं प्रकरण नाही की एकदा एक दिवस घडलं, दोन दिवस चर्चा झाली, तिसऱ्या दिवशी कारवाई झाली, चौथ्या दिवशी संपलं, पाचव्या दिवशी गायबच झालं, असं हे प्रकरण नाहीये. गेल्या जवळपास अर्ध्याहून जास्त महिन्यापासून हे प्रकरण चर्चेत आहे, तापलेलं आहे आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी सरकारमधलं जर कोणी असेल तर ते dhananjay munde आहेत आणि त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष हे अजित पवार आहेत. आज खरं तर dhananjay munde यांनी ही प्रतिक्रिया एक दिलेली आहे, ती म्हणजे की मी जर आरोपी नाहीये तर मी का राजीनामा देऊ. आतापर्यंत dhananjay munde हे थोडे सावध प्रतिक्रिया देत होते. त्यांचं म्हणणं होतं की संतोष देशमुखांसोबत जे काही झालं हे अत्यंत चुकीचं आहे, जे दोषी आहेत त्यांच्यावर फाशीची कारवाई शिक्षा जी आहे ती झालीच पाहिजे, गुन्हेगारांसंदर्भातला तपास हा सुरू आहे वगैरे वगैरे अशा त्यांच्या या सगळ्या प्रतिक्रिया होत्या. आज पहिल्यांदाच त्यांनी अगदी ठामपणे सांगितलेलं आहे की मी आरोपी नाही तर मी का राजीनामा देऊ, हा थेट प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. अर्थात हा प्रश्न या अनुषंगाने होता कारण की आता पक्षांतर्गत सुद्धा आवाज उठायला सुरुवात झालेली आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
प्रकाश सोळंके जे अगेन बीडमधनच येणारे एक आमदार आहेत, त्यांनी हे म्हटलेलं आहे की dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा आणि ते अजित पवारच अध्यक्ष असलेले अगेन त्याच राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. तर हा प्रश्न उपस्थित होतो की हा जो कॉन्फिडन्स धनंजय मुंडेंमध्ये पाहायला मिळतोय हा कुठून आलेला आहे? मग तो असं समजायचं का की अजित पवारांसोबत त्यांचं बोलणं सुरू आहे, फक्त ते पब्लिकमध्ये येत नाहीये, की केवळ आणि केवळ त्यांचे आणि म्हणजे इटसेल्फ dhananjay munde आणि Devendra Fadnavis यांचेच रिलेशन्स एवढे स्ट्रॉंग आहेत, फडणवीस यांनी स्वतःहून आपल्या एका मंत्र्याला dhananjay munde यांनाच शंभर दिवसांचा पुढचा कार्यक्रम देऊन ठेवलेला आहे, यातनं तो कॉन्फिडन्स बिल्टअप झालेला आहे.
हे बघ, आत्ताच्या परिस्थितीमध्ये धनंजय मुंडेंना माहिती आहे की जोपर्यंत त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचं कनेक्शन जात नाही या सगळ्या प्रकरणाचं तोपर्यंत त्यांना राजीनामा तरी इतक्यात द्यायला लागणार नाही. दुसरी गोष्ट अशी की आधीच छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये न घेतल्यामुळे त्यांनी ओबीसी समाजाला कसं अजित पवारांनी दुर्लक्ष केलं, नाराज केलं वगैरे अशा पद्धतीची बोंब मारली होती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंना बाजूला केलं तर त्यातनं एक नवीन प्रश्न उभा राहू शकतो की बघा दुसरा एक ओबीसी मंत्री की ज्याला ताबडतोब दूर केलं गेलं. उद्या अशाच पद्धतीचे आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक मंत्र्यांवरती लागू शकतात. खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं राजकारण अनेकदा होत असतं. म्हणजे बीडची परिस्थिती कंप्लीट वेगळी आहे, मी कंपॅरिझन करत नाहीये, पण असेच उद्या आरोप दुसऱ्यावरती लागले तर त्याच्यावरती अजित पवार काय करणार हा एक प्रश्न त्याच्यामध्ये उभा राहील. त्यामुळे धनंजय मुंडेंना एक गोष्ट माहिती आहे की त्यांना सध्या तरी अभय आहे. प्रॉब्लेम धनंजय मुंडेंचा या बाबतीत झाला आहे, जे माझी माहिती आहे त्याच्यानुसार, की एका बाजूला suresh dhas यांनी हे प्रकरण लावून धरलं. सगळ्यात आधी suresh dhas यांनी हे प्रकरण लावून धरलं, त्याच्यामध्ये suresh dhas यांचा मुंडे परिवाराला असलेला विरोध ही गोष्ट स्पष्टपणे आपल्याला त्याच्यामध्ये लक्षात येते. suresh dhas यांचा राग कुठेतरी या गोष्टीवर होता की suresh dhas यांच्या विरोधामध्ये भाऊसाहेब आजबे तिकडे उभे राहिले, जे एनसीपीचे, काल आपण त्यांना प्रश्नही विचारला चावडीवरती, तुला आठवत असेल तर, तर ते तो एक त्यांचा राग त्याच्यावरती होताच. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीसाठी suresh dhas यांनी हा प्रश्न लावून धरल्याचा फायदा हे झाला की त्या सगळ्या प्रकरणामध्ये जे मराठा समाजाचं एक मोठं राजकारण तिकडे उभं राहिलं, त्यांच्या दृष्टीने हा प्रश्न सगळ्यात आधी उचलला हा suresh dhas यांनी उचलला. suresh dhas हे त्यांचे एका पद्धतीने नेते झाले. मराठवाड्यामध्ये जे पक्षाच्या विरोधामध्ये राजकारण मराठा समाजामध्ये होतं, ज्याचा फटका मराठवाड्यामध्ये लोकसभा निवडणुकीत बसलेला होता, त्या त्या फटक्याला कुठेतरी काय म्हणतात कमी करण्याचा प्रयत्न झाला. मराठवाड्यामध्ये विधानसभेत जिंकलेल्या सीट्सवरती जाऊ नका, कारण नंबर ऑफ सीट्स आणि नंबर ऑफ वोट्स याच्यामध्ये फरक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. सो बेसिकली फक्त वोट पर्सेंटेजवर जाण्यात, सॉरी सीट्स किती जिंकल्यात त्याच्यावर जाण्यात अर्थ नाही. भारतीय जनता पार्टीची मराठा समाजामध्ये जी झालेली परिस्थिती होती त्याच्या दृष्टीने जर बघितलं तर suresh dhas म्हणजे मनोज जरांगे पाटलांपेक्षा जर ते नेतृत्व काही प्रमाणात suresh dhas यांच्याकडे जाणार असेल तर ती गोष्ट भाजपला कुठल्याही परिस्थितीमध्ये जास्त बेटर आहे. अशा परिस्थितीत तो एक फायदा, त्याच्यामुळे suresh dhas का गप्प बसत नव्हते याची शंभर उदाहरणं आपल्याला बघायला मिळतील. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं अभिमन्यू पवार पण तिकडे गेले आणि बाकी लोक सुद्धा तिकडे गेले. पण राष्ट्रवादी हा सगळा प्रकार चालू असताना बरं अजून एक गोष्ट, बीड जिल्ह्यामध्ये चार आमदार, तीन आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, दोन आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि एक आमदार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा आहे. अशा परिस्थितीमध्ये बीडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडे जाणार असं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने ऑलरेडी भाजपच्या नेत्यांना सांगून ठेवलेलं होतं की ते त्या पद्धतीने होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजपचे मंत्री जर तिकडे भाजपचा आमदार बोंब मारत असेल तर एक वेळ ते ती गोष्ट समजली जाऊ शकते एनसीपीला. पण एनसी विदिन एनसीपी ज्यावेळेस उरलेले दोन आमदार त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करायला त्यांनी सुरुवात केली, त्यांनी धनंजय मुंडेंवरती थेट म्हणजे सुरेश धसांपेक्षा सुद्धा जास्त थेट नाव घेऊन हल्ला करायला सुरुवात केली, त्यांच्यापेक्षा सुद्धा जास्त क्लिअर मागणी त्याच्याबद्दल त्यांनी करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर कुठेतरी हा प्रश्न उपस्थित झाला की अजित पवार त्यांना गप्प का नाही करत आहेत, अजित पवार त्यांना का नाही सांगत आहेत की तुम्ही आपल्या मंत्री आपल्या मंत्र्याच्या विरोधामध्ये या ह्याच्यामध्ये तुम्ही भाग घेऊ नका किंवा दुसऱ्या पद्धतीने तुम्ही भूमिका मांडा. यातनं कुठेतरी दिसतंय की अजित पवारांची ह्याला मूक संमती होती का? धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये जे वातावरण तयार होत होतं, मग इथे पहिला प्रश्न येतो की ह्याचा अर्थ असा जर dhananjay munde त्यांचे पहिले पहिली पसंती नव्हती मंत्रिमंडळात घेऊन पाठवण्याची, मग अशा परिस्थितीत त्यांच्या पसंती विना dhananjay munde त्या ठिकाणी जर मंत्री बनत असतील, मग त्यांच्या विरोधामध्ये हे वातावरण तयार होत असेल तर त्या त्याला मूक संमती ही अजित पवारांची होती का? कारण त्यांनी ना आतापर्यंत धनंजय मुंडेंची क्लिअरली बाजू घेतलेली आपण बघतोय. विधानसभा अधिवेशनाच्या वेळेस घसा बसलाय किंवा काय त्यांना तो म्हणजे त्यांना थ्रोट इन्फेक्शन होतं ह्याच्याबद्दल वाद नाही, त्यांना आधी थ्रोट इन्फेक्शन झालेलं होतं. त्यांच्या मेडिकल कंडिशनबद्दल मी प्रश्न उपस्थित करत नाही आहे, पण पत्रक काढून, ट्विट करून किंवा पक्षाच्या प्रमुख प्रवक्त्यांना सांगून, पक्षाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षांना सांगून या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भूमिका ठेवता आली असती, पण आणि खास करून धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये पण तशा पद्धतीची क्लिअर भूमिका ही त्यांच्याकडनं ठेवण्यात आली नाही. आणि दुसऱ्या बाजूला ज्यावेळेस राष्ट्रवादीचे आमदार सुद्धा त्या सगळ्या एकोमध्ये सामील झाले, त्या सगळ्या वातावरणामध्ये सामील झाले, तिकडे जाऊन धनंजय मुंडेंवरती थेट आरोप करावे लागले करायला लागले, त्याच्यानंतर सुद्धा अजित पवारांनी त्यांना थांबवलं नाही. या संदर्भामध्ये धनंजय, माझ्या माहितीनुसार धनंजय मुंडेंकडनं अनेकदा या बाबतीमध्ये अजित पवारांना विनंती करण्यात आलेली आहे, पण ती गोष्ट त्या पद्धतीने झाली नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. कारण जर अजित पवारांनी सांगितलं असतं तर प्रकाश अण्णा सोळंकी किंवा पंडित यांनी या विजयसिंग पंडित यांनी या पद्धतीने त्या मोर्चामध्ये सहभागी होऊन धनंजय मुंडेंवरती आक्षेप नोंदवला नसता. अनुषा.